नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या एक्झाम ज्या आहेत त्या उद्यापासून सुरू आहेत. सो ज्यांच्या कोणाच्या एक्झाम आहेत त्यांना सगळ्यांना उद्यापासून होणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. चांगला पेपर सोडवा, बऱ्यापैकी आपण कव्हर केला आहे. सो आज आपण जे आहे ते नर्सिंगची सिरीज या ठिकाणी कंटिन्यू करत आहोत आणि ज्यांनी कोणी क्लर्क वगैरेचा फॉर्म भरला असेल, टेस्ट सिरीज वगैरे आहेत, तर आजचा हा भाग 32वा आहे. तर ऑलरेडी जे भाग टाकलेले आहेत ते दुसऱ्या चॅनलवरही काही आहेत, काही या ठिकाणी आहेत. सो दुसऱ्या चॅनलचं नाव स्टडी विथ गुरु हे आहे. ओके, तर या चॅनलला व्हिजिट करा, स्वतंत्र अशी प्लेलिस्ट आहे, पाहून घ्या. आणि शेवटच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त तांत्रिक असे कवर व्हावेत यासाठी काय करा, माझ्याकडे बनवलेला ठोकळा आहे, स्पेशल तांत्रिकसाठी आहे, GKसाठी आहे. सो हा हस्तगत करून घेऊन वाचून घ्या. ॲज it is हे अशाच टाईपचे प्रश्न त्याच्यामध्ये आहेत आणि जे यूट्यूबला लेक्चर झालेत ते सगळे ॲड केलेले आहेत. तर बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की बाळाच्या वयाच्या 5 ते 6 महिने झाल्यावर डॅश ग्राम इतकं वजन जे आहे ते दररोज त्याचं वाढत असतं. तर स्पेशली सांगायला गेलं तर 10 ते 20 ग्राम जे वजन आहे, आता इथं जवळपास 15 ग्राम दिलेलं आहे, तर पण 10पासून ते जवळपास 20 ग्रामपर्यंत एवढ्या वजन या ठिकाणी त्याचं वाढत असतं डेली याच्यामध्ये. ओके, परत बाळाचं वजन जे आहे ते दुप्पट कधी होतं तर ते 6 महिन्यामध्ये होतं. परत जे तिप्पट आहे ते तिप्पट जवळपास एका वर्षामध्ये होतं. हे नोट डाऊन करून घ्या बरं. हां, हे सगळं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि हे ऑलरेडी सांगितलेलं होतं. एक वर्षामध्ये जे काही जन्माचं बाळ असतं किंवा जन्मलेलं जे काही वजन असतं त्याच्या तिप्पट एका वर्षामध्ये होतं. परत आदर्श वजन कधी म्हणलं जातं तर आदर्श वजन हे आहे 2.5 किलो, लक्षात ठेवा. ओके, परत इंजेक्शन TTची मात्रा किती असते तर जे काही इंजेक्शन TT असतं ना, TTचं फुल फॉर्म जे आहे ते टिटेनस टॉक्साईड या नावानं त्या लस म्हणा किंवा इंजेक्शन म्हणा ओळखलं जातं. ओके, टिटेनस टॉक्साईड. आणि ही जी लस आहे ना ही दिली जाते धनुर्वात जे काही तुम्हाला होतं ना त्या रोगावर, तर याची जी काही मात्रा असते ती 0.5 ml जी आहे ती दिली जाते. परत त्यानंतर त्याला कोणकोणत्या वयामध्ये वगैरे देतात हे त्याचे आहेत ते टर्म्स अँड कंडिशन किंवा जे काही त्याचे आहे ती वाचून घ्या. ओके, हां, याच्याशी निगडीत सगळे प्रश्न करा. परत कुष्ठरोगाच्या औषध उपचारामध्ये दिलं जाणारं औषध, तर कुष्ठरोगाचा जो काही व्यक्ती असतो त्याला डेप्सॉन नावाचं औषध त्या ठिकाणी प्रिफेअर केलं जातं त्याच्या उपचारामध्ये. परत त्याच्यासोबत अजून असे सुद्धा आहेत बरं, रिफापिन नावाचं सुद्धा आहे, त्यासोबत लॅप्रिन नावाचं सुद्धा आहे. ओके, हे सुद्धा आहेत, नोट डाऊन करून घ्या. जे काही PB patient असतात ते दोनच औषधं वगैरे वापरली जातात, अशी काही आहे. परत फ्लोझिल नावाचं जे आहे ते तुम्हाला समजा खाज असेल, परत सुजन वगैरे असेल, ओके, एक्सटर्नल डिझीज वगैरे, तर त्याच्यासाठी हे यूज केलं जातं. परत हे दिले जेलुसिल नावाचं, तर हे स्पेशली करून अपचन असेल किंवा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, परत छातीमध्ये जळजळ वगैरे करत असेल तर त्याच्यासाठी हे औषध वापरलं जातं किंवा हे दिलं जातं, वापरलं जातं. परत ORS हे झालं संजीवनीच्या बाबतीत आहे, अतिसार वगैरे लागली असेल, परत तुमच्या शरीरामध्ये जी काही पाण्याची पातळी मेंटेन वगैरे नसेल किंवा घाबरं वगैरे होत असेल तर त्यावेळी ते दिलं जातं, एक ॲज अ नॉर्मल आहे. परत जर मुलाचं वजन त्याच्या अपेक्षित वजनाच्या 69% म्हणजे स्पेशली सांगायला गेलं तर जे काही लहान बाळ आहे त्याचं अपेक्षित वजन समजा 1 किलो आहे तर अपेक्षित वजन एवढं असायला पाहिजे आणि तेच जर 690 ग्राम जर असेल तर तो कोणत्या कुपोषण श्रेणीमध्ये येतो, तर तो येतो द्वितीय कुपोषण श्रेणीमध्ये. आता प्रथम कुपोषण श्रेणीमध्ये बघा जवळपास 75 म्हणजे 750 ग्रामपासून ते 890 ग्रामपर्यंत एवढं जर असेल, म्हणजेच 75 ते 89% एवढं जर वजन असेल ॲक्च्युअल वजनाच्या प्रमाणात तर ते प्रथम श्रेणीमध्ये येतं. परत सामान्य श्रेणी आहे, सामान्य श्रेणी कुपोषण श्रेणी म्हणजेच काय, सिंपल पद्धतीनं बघायला गेलं तर 90 ते 100 याच्यामध्ये जर असेल तो अपेक्षित वजनापेक्षा तर तो सामान्य कुपोषण श्रेणीमध्ये येतो. प्रथम श्रेणीमध्ये 75 ते 89% वजन असणारी मुलं येतात. ओके, हां. परत मूत्रपिंडातील 3 छिद्रांना काय म्हणतात, हिलम या नावानं ओळखलं जातं. आता मूत्रपिंडाचा जो काही बाहेरील भाग आहे, लक्षात ठेवा, मूत्रपिंडाचा जो काही भाग आहे बाहेरील म्हणा तर तो फॅसिया याच्यापासून वगैरे बनलेला असतो. परत याच्यामध्ये 10 लाख काय असतात, नेफ्रॉन्स असतात एका मूत्रपिंडामध्ये, बरं 2 आहेत. तर हे काय करतात, जवळपास तुमच्या शरीरातील जवळपास 140 ते 150 लिटर दररोज रक्त काय करत असतात, फिल्टर त्या ठिकाणी करत असतात 24 तासामध्ये, हे तुम्हाला सांगितलं होतं. ओके, हां. परत अजून पुढं बघायला गेलं तर डॅशी पुरुषांमधील कायमस्वरूपी कुटुंब नियोजनाची पद्धत आहे. तर जे काही व्हॅसेक्टॉमी नावाची पद्धत जी आहे किंवा ही जी उपचार पद्धती आहे कायमस्वरूपी कुटुंब नियोजनाची पद्धत आहे, याच्यामध्ये काय जे काही शुक्राणू निर्मिती वाहिन्या असतात त्यांना ब्लॉक केलं जातं. ओके, हां, नोट डाऊन करून घ्या.
परत अजून सांगायला गेलं तर जी काही मिनी लॅप ऑपरेशन आहे ना, ती महिला नसबंदीचं आहे, महिला नसबंदी. ओके, हां, हे सगळं लिहून घ्या वाटल्यास. परत राहिला प्रश्न, हे ट्युबोक्टॉमी नावाचं जे आहे ते स्पेशली करून काय, फॅलिपियन ट्यूब जो असतो ना तो याच्यामध्ये बंद केला जातो, फॅलिपियन ट्यूब. ओके, हां, हे या ठिकाणी बंद केलं जातं. हे सगळे लिहून घ्या आणि जे काही आवश्यक असलेले पॉईंट्स असतील ते नोट डाऊन करून घ्या. आणि अशाच पद्धतीच्या प्रॅक्टिससाठी MCQसाठी मला या क्रमांकावर संपर्क करा. ज्यांनी ज्यांनी ऑलरेडी घेतलेत नोट्स त्यांनी काय करा, स्पेशली करून अजून अपडेट झालेत त्यांनी कॉन्टॅक्ट करा. ANMचे झालेले आहे, GNMचं चालू आहे. परत भारतीय परिचार परिषद कायदा कधी संमत झाला? तर हा जो आहे तो 1947मध्ये संमत झाला आणि त्याच्याच अनुषंगाने इंडियन नर्सिंग काउन्सिलची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. हे थोडंफार माहिती असू द्या. परत पुढं बघायला गेलं तर गर्भाशयाच्या मधल्या आवरणाला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात मायोमेट्रियम या नावानं ओळखलं जातं. परत जवळपास हा जो एंडोमेट्रियम आहे ना, हा सर्वात आतलं म्हणजेच गर्भाशयाचं सर्वात आतलं थर आहे, हे लक्षात ठेवा. परत सांगायला गेलं तर पेट्रीमेटम हे जे आहे ते सर्वात बाहेरील थर आहे. ओके, बाहेरील थर. हां, हे दोन नोट डाऊन करून घ्या. आणि या दोघंही जे आहे ते मायोमेट्रियम याच्यापासून म्हणतात आणि हा जो आहे तो मायोमेट्रियम हा स्नायूचं आवरण असतं किंवा स्नायूपासून हे बनतं. ओके, परत स्टिरॉइड हे जे औषध उपचार आहे ते कोणत्या रोगात? तर हिमोफिलिया या उपचारामध्ये वापरलं जातं. हे नोट डाऊन करून घ्या, म्हणजेच स्पेशली करून एक दमा वगैरेच्या आजारामध्ये. परत पुढं काय दिलं, हां, मांट्युक्स नावाची जी काही टेस्ट आहे ती कोणत्या रोगनिदानासाठी वापरतात याचं उत्तर कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. काही डाऊट असतील कळवा. आणि ज्यांना कोणाला शेवटच्या जे काही दिवस आत्ता राहिलेत आपल्याला परीक्षेसाठी तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट रॅपिड फायर करून घ्या, जे काही आवश्यक असतील ते MCQ तुम्हाला मिळून जातील. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.